नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सायन्सचा आज आपण दुसरा लेक्चर बघतोय, ज्यामध्ये चॅप्टर 1.1 जो आहे तो आपण ऑलरेडी बघितलेला आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी नक्की तो व्हिडिओ पाहून घ्या. चॅप्टर 1.1 नंतर आपण हा जो आहे चॅप्टर 1.2 सुरू करतोय. सेकंड जो आहे यामध्ये बघा, इव्होल्युशन जो आहे, इव्होल्युशन जे झालेले आहे त्यामध्ये जो क्रमिक बदल झालेला आहे त्या संदर्भात इथे माहिती दिलेली आहे. आणि सक्षम जे आहेत, ज्यामध्ये त्यांनी स्वतःमध्ये काही चेंजेस केलेले, ॲनिमल्स जे आहेत काही शरीरामध्ये परिस्थितीनुसार जे काही चेंजेस केलेले आहेत या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारतात. MCQ पॅटर्ननी बरेचसे प्रश्नांसाठी हा टॉपिक खूप जास्त महत्त्वाचा आहे. सुरुवातीला उत्क्रांती म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. तर उत्क्रांती म्हणजे काय, तर सजीवांमध्ये अत्यंत सावकाशपणे होणारा क्रमिक बदल म्हणजे उत्क्रांती होय. ही उत्क्रांती जी आहे ती अत्यंत सावकाशपणाने असते आणि जीवांचा विकास साधणारी असते. अंतराळातील ग्रह ताऱ्यांपासून पृथ्वीवर असलेल्या सजीव जी काही सृष्टी आहे, जीवसृष्टी आहे, तर तिथपर्यंत जे बदल घडतात त्या टप्प्याटप्प्याचा विचार उत्क्रांतीच्या अभ्यासामध्ये इथे आपल्याला दिसून येतो. यामध्ये नैसर्गिक निवडीला प्रतिसाद म्हणून सजीवांच्या एखाद्या वर्गाच्या वैशिष्ट्यपूर्ण लक्षणामध्ये अनेक पिढ्यांपर्यंत बदल घडविण्याच्या ज्या प्रक्रियेमुळे अखेर नव्या जीवजाती निर्माण होतात ती प्रक्रिया म्हणजे उत्क्रांती होय. यासोबतच MCQमध्ये 3.5 अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीवर कोणत्याच प्रकारचे जीवन अस्तित्वात नव्हते हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. यासोबतच बिग बँग थिअरी जी आहे, प्रचंड विस्फोट सिद्धांत जो आहे तो सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, रिलेटेड को रिलेटेड करून. तर त्या संदर्भात MCQ प्रश्न आपल्याला बऱ्याचशा एक्झाममध्ये विचारतात. तर बिग बँग थिअरी जो आहे तो 11th 12th NCERTमध्ये खूप चांगल्या प्रकारे दिलेला आहे, तेही आपण वाचू शकता, बघू शकता. एक्स्ट्रा माहितीसाठी जे आहे ते इंटरनेटची मदत तुम्ही घेऊ शकता. जर या संदर्भात व्हिडिओ जर बनवायचा असेल तर नक्की मला शेअर करा कमेंट्समध्ये. त्यासोबतच जर आपण बघितलं तर पुढे प्राण्यांमध्ये जे काही बदल झालेले आहेत ते सूक्ष्म एकपेशीय अमिबा जो आहे पॅरामेशियम ते महाकाय देवमासा इथपर्यंत जो विस्तार आपल्याला दिसतो, त्यासोबतच मानवही त्यामध्ये इन्क्लूड जर केला तर अशा प्रत्येक स्तरावरच्या प्राण्यांमध्ये बदल झालेला इथे आपल्याला दिसतो. तर वनस्पतींमध्ये एकपेशीय क्लोरेलापासून तर विस्तीर्ण वडाच्या झाडापर्यंत जे वनस्पती आहेत त्यांच्यामध्ये इथे बदल झालेला आपल्याला दिसतो. पृथ्वीवरील सर्व ठिकाणी विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवांपर्यंत जे आहे सजीवांचे अस्तित्व आपल्याला दिसून येते.
उत्तर ध्रुव असेल, दक्षिण ध्रुव असेल. यासोबतच सजीवांचा जो उगम आहे त्या उगम आणि विकास याविषयीची जी विविध उपपत्ती आहे आजवर मांडल्या गेलेल्या, यापैकी सजीवांची उत्क्रांती अथवा सजीवांचा क्रमविकास हा सिद्धांत सर्वमान्य झालेला आहे. आता उत्क्रांतीचा जो सिद्धांत आहे, थिअरी ऑफ इव्होल्युशन जे आहे, त्यामध्ये या सिद्धांतानुसार पहिला सजीव जो आहे पदार्थ जीवद्रव्य पृथ्वीवर समुद्रात निर्माण झाला. या विकासासाठी जो कालावधी आहे एक साधारण 300 कोटीचा कालावधी जवळपास आपल्याला पाहणं गरजेचं आहे. यामध्ये सजीवांतील बदल आणि विकास हा सर्वव्यापी सर्व अंगांनी होत गेला. यातूनच अनेक प्रकारचे जीव आहेत जे अस्तित्वात आले आहेत. त्यामुळे काही जीव नष्टसुद्धा झालेले आहेत, ज्यांनी यामध्ये जे आहे चेंजेस स्वतःमध्ये केलेले नाही, तर पुढे येईलच आपल्याला. तर बघा, या क्रियेमध्ये जो क्रमविकास आहे, जो उत्क्रांती झालेली आहे, जी संघटनात्मक उत्क्रांती आहे, भिन्न रचना व कार्य असलेल्या पूर्वजांपासून वनस्पती व प्राण्यांचा प्रागतिक विकास म्हणजे उत्क्रांती होय. ही डेफिनेशन आपल्याला इथे परीक्षेमध्ये लिहिणं गरजेचं आहे, जर विचारलं असेल तर. त्यानंतर बघा, उत्क्रांतीचे पुरावे, एव्हिडन्स ऑफ इव्होल्युशन्स काही भेटलेले आहेत, त्यामध्ये मॉर्फॉलॉजिकल आहेत ते सुद्धा आहेत, तर पुढे आपण बघूच यात. चला, तर मॉर्फॉलॉजिकल म्हणजे जसे आहेत बाह्य रचना त्यांची जशी आहे त्यानुसार जे काही पुरावे भेटलेले आहेत कंपॅरिझन केल्यानंतर, त्यामध्ये बघा प्राण्यांच्या तोंडांची रचना, डोळ्यांचे स्थान, नाकपुड्या तसेच कानांची रचना, अंगावरील दाट केस इत्यादी समान वैशिष्ट्ये प्राण्यात आढळतात. त्यासोबतच पानांचा आकार, शिराविन्यास, पूर्ण देठ, पानांची रचना इत्यादी जी गोष्टी वनस्पतींमध्ये जे बदल झालेले आहेत तर त्यानुसारही जे आहेत इथे आपल्याला इव्होल्युशन आपल्याला दिसून येतं. यामध्ये दुसरा आहे शरीरशास्त्रीय पुरावे, ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेस. तर या एव्हिडन्सेसमध्ये जे काही शरीरामध्ये बदल झालेले आहेत त्याचा आपण जर प्रत्येक ॲनिमल्सचा जर विचार केला, इथे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, जसं मानवाचा हात आहे, बैलाचा पाय आहे, वटवाघळाचा चर्मपर आहे, चर्म म्हणजे कातडी जी असते त्यानुसार, आणि जो देवमासा आहे शेवटचा तो आपण इथे पिक्चरमध्ये बघू शकतो. आता हातामध्ये पायांमध्ये जे काही बदल झालेले आहेत ते आपल्याला इथे दिसतात. तर त्यामध्ये जो काही बदल झालेला आहे तो बदल हा जो आहे तो इव्होल्युशनरी आहे. वेस्टिजियल ऑर्गन्स, अवशेषांगे, यावरती प्रश्न भरपूर सारे विचारलेले आहेत. सजीवांमधील ऱ्हास पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या निरुपयोगी इंद्रियांना अथवा अंगांना अवशेषांग असे म्हणतात. वेस्टिजियल ऑर्गन्स जे आहेत ते आपल्याला विचारतात. आता मानवामध्ये जो आहे मोठे आतडे, छोटे आतडे असतात आणि त्यासोबतच एक आंत्रपुष्प असतो, अपेंडिक्स असतो. तर ह्या अपेंडिक्सचा सध्या आपल्याला काही गरज नाही आहे जर बघायला गेलं तर.
विकासाच्या टप्प्यांमध्ये हा वेस्टिजियल ऑर्गन म्हणून आता ओळखण्यात येतो. याचा काहीही उपयोग सध्या नाही आहे, त्याच्यामुळे काहींना जो त्रास होतो त्यामुळे सर्जिकल पार्ट वगैरे हा वापरून आपण हे बरंचसं आपण ऐकतो आजूबाजूला की अपेंडिक्सचा त्रास होतोय वगैरे, सर्जरी करून काढलेला आहे. ठीक आहे, तर हा जो एक पार्ट आहे तर तो अवशेषांग म्हणून ओळखण्यात येतो. यासोबतच <clears throat> याच्या असण्याने किंवा नसण्याने खूप सारा फरक पडतो आपल्या शरीरावरती, असं काहीही नाही आहे. तर क्रमवार जो काही बदल होत गेलेला आहे शरीरामध्ये, तर एखादी रचना जी आहे ती उपयोगात असते आणि एखादी रचना उपयोगात नसते आणि याचा हानिकारक असं काही परिणाम आपल्यावरती दिसत नाही. तर हे एखादे निरुपयोगी जे इंद्रिय नाहीसे होण्यासाठी हजारो वर्षे लागतात. किती वर्षे लागतात? एक साधारण हजारो वर्षे लागतात. यामध्ये मानवाला निरुपयोगी असणारे आंत्रपुंछ हे आहे रवंथ करण्यासाठी जे आहे प्राण्यांसाठी एक उपयुक्त कार्यक्षम अवयव आहे. प्राण्यांमध्ये ते असणं गरजेचं आहे. रवंथ प्रक्रिया जी आहे, अन्न खाल्ल्यानंतर परत थोड्या वेळानंतर जे काही चावून बारीक करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला म्हणतात रवंथ. तर त्या प्रक्रियेमध्ये हे आपल्याला जरी उपयोगात नसेल तरी इतर प्राण्यांना ते नक्की उपयोगात आहे प्राण्यांसाठी. याचप्रमाणे मानवाला निरुपयोगी असणारे कानांचे अवयव माकडांमध्ये मात्र कान हलविण्याकरिता उपयुक्त आहेत. माकड हाड, अक्कलदाढ, अंगावरील केस इत्यादी अवशेषांगे मानवाच्या शरीरावर आपल्याला इथे दिसून येतात. त्यामध्ये बघा पुढचा जो पार्ट आहे पॅलेंटिओलॉजिकल एव्हिडन्सेस. आता यामध्ये जीवाश्म जे काही विज्ञान आहे, पॅलेंटिओलॉजिकल सायन्स जो आहे तो इथे मदत करतो आपला पुराजीव विशेषज्ञ. आता यामध्ये जमिनीखालती गाडल्या गेलेल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये म्हणा किंवा काही इव्हेंट्स जे घडतात तर त्यामध्ये जमिनीखाली काही प्राणी जशास तसे, वनस्पती जशास तसे गाडल्या जातात, तर त्याचे जे काही एव्हिडन्सेस आपल्याला भेटतात, जसं आपण इथे पिक्चरमध्ये बघतोय, तर हे जे आहेत तर पॅलेंटिओलॉजिकल जे आपल्याला एव्हिडन्सेस आहेत ते सुद्धा त्यांचं आपल्याला ॲनालिसिस केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की विकास कसा झालेला आहे आणि सध्या ते प्राणी अस्तित्वात असतील किंवा नसतील, तर नष्ट होण्याचे पाठीमागचे कारणे, बरेचसे रहस्य या पाठीमागे आपल्याला उलगडण्यासाठी मदत होते. तर त्यामध्ये जे एव्हिडन्सेस आहेत त्याला फॉसिल्स असं आपण म्हणतो की जसं बघा पूर, भूकंप, ज्वालामुखी इत्यादींसारख्या आपत्तींमुळे मोठ्या प्रमाणावर सजीव गाडले जातात. या जीवांचे अवशेष ठसे जमिनीखालील सुरक्षित राहतात, त्यांनाच जीवाश्म फॉसिल्स असं म्हणतात. जीवाश्मांच्या अभ्यास हे उत्क्रांतीच्या अभ्यासाचे एक महत्त्वाचे अंग आहे. यामध्ये ज्यावेळेस आपण चेक करतो की ते एज काढण्यासाठी की किती वर्षा अगोदरची ही जीवजंतू आहेत वगैरे, त्या संदर्भात हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
जेव्हा प्राणी अथवा वनस्पती मृत पावतात तेव्हा त्यांचे कार्बन ग्रहण करणे थांबते व त्या क्षणापासून त्यांच्या शरीरातील C14चा ऱ्हास होतो. आता ही एकच प्रक्रिया चालू असते. C12 हा किरणोत्सारी नसल्याने मृत वनस्पती, प्राणी यांच्यातील C14 आणि C12 यांचे गुणोत्तर स्थिर न राहता सतत बदलते. एखादी वनस्पती किंवा प्राणी मृत झाल्यानंतरचा काळ त्यांच्यातील C14ची सक्रियता व C14 व C12 12 जे आहे C12 यांच्याशी गुणोत्तर काढून कालमापन करण्यात येतं. आता हे जे कॅल्क्युलेशन जे आहे कार्बनचं, तर याला कार्बन डेटिंग असं म्हणतात, कार्बनी वयमापन. याचा उपयोग पुरातन अवशेषशास्त्र जे आहेत, मानववंशशास्त्र आहेत, तर या शास्त्रामध्ये याचा उपयोग करण्यात येतो. आणि या वापरामुळे निश्चित कालावधी किती आहे तर हा आपल्याला कालनिश्चितीसाठी याचा उपयोग करण्यात येतो. तर त्या हिशोबाने जर बघितलं तर हा जो कार्बन आहे, नैसर्गिक कार्बन जो आहे, कार्बन 14 जो आहे, त्यामध्ये या संदर्भात लिबी यांनी शोध लावलेला आहे. तो हे विलार्ड लिबी 1954मध्ये यांनी हे विकसित केलेलं आहे आणि यांना यासाठी 1960मध्ये केमिस्ट्रीतलं, रसायनशास्त्रातलं नोबेल पारितोषिकही देण्यात आलेलं आहे. रेडिओ कार्बन नावाच्या शोधपत्रिकेमध्ये त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे हा शोध त्यांचा. यामध्ये जर आपण इथे बघितलं तर आपल्याला इथे ब्ल्यू कलरमध्ये मी हायलाईट केलेलं आहे की सस्तन प्राणी आणि पक्षी जे आहेत ते नूतन जीव महाकल्पामधले आहेत. त्यासोबतच सरीसृप जे आहेत, रेप्टाईल्स जे आहेत ते मध्यजीव महाकल्पातले आहेत. ज्यामध्ये रेप्टाईल्समध्ये आपण जर बघितलं तर डायनासोर आणि जे स्नेक्स आहेत, साप वगैरे हे येतात. त्यासोबतच जे सरीसृप आहेत, उभयचर आहेत, मत्स्य आहेत, फिशेस, स्पायसेस वगैरे जे आहेत, तर या ह्याच्यामध्ये क्रॉकोडाईल्स आणि फ्रॉग वगैरे हे जे आहेत आपल्याला इथे आहेत. आणि त्यासोबतच अपृष्ठवंशीय प्राणी जे आहेत, स्नेल आहे. परत यामध्ये पुराजीव महाकल्प जे आहे हे इथे आपल्याला यांचा एरा इथे आपल्याला दिसतो. यामध्ये जोडणारे जे कनेक्टिंग लिंक्स आहेत, दुवे जे आहेत, तर डकबिल प्लॅटिपस, लंगफिश आणि पेरिपॅटस हे जे आहेत आपल्याला इथे तीन ॲनिमल्स आहेत इथे, हे आपल्याला कनेक्टिंग लिंकमध्ये इथे दिसतात. तर काही वनस्पती आणि प्राणी यांच्या काही शारीरिक लक्षणे असतात की त्यावरून एक दोन भिन्न गटाशी त्यांचा संबंध जोडता येतो किंवा काही बॉर्डरवरती असतात. तर पेरिपॅटस हा प्राण्यांमध्ये, वलयी प्राण्यांमध्ये खंडीभूत अंग, पातळ उपचर्म, पार्श्वपादासारखे अवयव दिसून येतात. यामध्ये संधिपाद प्राण्यांचे पाण्याप्रमाणे श्वसन नलिका, रेस्पिरेटरी सिस्टीम ज्यांची आहे ती आणि ओपन ब्लड सर्क्युलेशन जे आहे, खुली रक्ताभिसरण संस्था, हे पण आपल्याला दिसते. यावरून पेरिपॅटस हा ॲनालिडा व संधिपाद आर्थ्रोपोडा जो आहे तो यांच्या ह्याच्यामध्ये कनेक्टिंग लिंक दोन्हींमध्ये बॉर्डरवरती असणारा इथे आपल्याला जोडणारा दुवा इथे दिसतो. तसेच डकबिल प्लॅटिपस जो आहे तो प्राणी सरीसृप प्राण्यांप्रमाणे अंडी घालतो, परंतु त्याला दुग्धग्रंथी आणि शरीरावरील केस असल्यामुळे त्यांना सस्तन प्राण्याचे नाते तो असल्याचे सांगतो. लंगफिश हा जरी मत्स्य असला तरी फुफ्फुसाद्वारे श्वसन करतो. नावावरूनच येतं की लंग्स आहेत, त्यामुळे लंगफिश असं आपण त्याचं नामकरण बोलीभाषेमध्ये केलेलं आहे. यासोबतच हे सस्तन प्राणी म्हणून सरीसृप आणि प्राण्यांपासून ते उभयचर प्राण्यापासून मत्स्यांपासून उत्क्रांत झाले असावेत असा एक निष्कर्ष काढण्यात येतो. पुढील आकृतीमध्ये जर आपण बघितलं तर एम्ब्रिओलॉजिकल डेव्हलपमेंट जे आहे ते एम्ब्रिओ भ्रूण जो आहे त्यांचा भ्रूणविषयक पुरावे जे आहेत. आता इथे काही प्राण्यांचे जे आहेत एम्ब्रिओज दिलेले आहेत अर्ली स्टेजमधले, 3 स्टेजमधले. तर यामध्ये अर्ली फर्स्ट स्टेज जर आपण बघितलं प्राण्यांचे, जसं मासा आहे, सॅलामँडर आहे, कासव, कोंबडी, डुक्कर, गाय, ससा, मनुष्य, ह्या सर्व प्राण्यांचे जर आपण एम्ब्रिओलॉजिकल जर डेव्हलपमेंट बघितलं, एम्ब्रिओ स्टेज बघितल्या फर्स्ट लेवलच्या, तर जवळपास सगळ्यांचं स्ट्रक्चर फर्स्ट आणि सेकंडमध्ये थोडंफार चेंजेस जाणवतात आणि थर्डमध्ये पूर्णतः चेंजेस आपल्याला इथे जाणवतात. पण एक सिमिलॅरिटी जर आपण बघितली तर काही सिमिलॅरिटीज इथे सारख्या आपल्याला दिसतात. तर तोच पार्ट इथे आपण बघतो की पृष्ठवंशीय प्राण्यांमध्ये भ्रूणवाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर काही सिमिलॅरिटीज, काही साम्य आपल्याला इथे दिसते. हा एक पुरावा इथे मानण्यात येतो की काहीतरी कनेक्शन आपल्याला इथे जे ॲनिमल्स आहेत त्यांच्यामध्ये प्रारंभिक अवस्था साम्य व सर्व प्राण्यांचे पूर्वज एकच असावेत असा एक अंदाज शास्त्रज्ञांनी काढलेला आहे. यामध्ये पुढचा जो मुद्दा आहे सर्वात जास्त महत्त्वाचा, Darwin's theory of natural selection जे आहे ते आपल्याला इथे माहिती असणं गरजेचं आहे. डार्विन यांनी त्यांचं जे बुक आहे ओरिजिन ऑफ स्पेसीज यामध्ये त्यांनी हे सर्व सिद्धांत मांडलेले आहेत. सक्षम ते जगतील, म्हणजे जे प्राणी सक्षम आहेत परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी, लढण्यासाठी ते जगू शकतात. त्यांनी स्वतःमध्ये बदल केले, वातावरणाशी जुळवून घेतलं, फाईट केलं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ते टिकून राहिले, सक्षम होते, टिकून राहिले. हाच सिद्धांत म्हणजे काय आहे की डार्विनचा सिद्धांत आहे. तर यामध्ये डार्विनचा सिद्धांत जो आहे तो सर्वसामान्य काही काळांपर्यंत मान्यता त्याला मिळालेली होती आणि त्यानंतर पुढच्या काही काळांमध्ये त्याला आक्षेप घेण्यात आला, कारण नवीन काही गोष्टी पुढे आलेल्या होत्या. त्यामध्ये तीन जे मुद्दे इथे आपल्याला परीक्षेमध्ये लिहिणं गरजेचं आहे किंवा लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ऑप्शन्समध्ये विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे की नैसर्गिक निवड ही एकमेव गोष्ट उत्क्रांतीला कारणीभूत नाही आहे. बरेचसे रिझन बाहेरचे दुसरे पण असू शकतात. उपयोगी, दुसरा मुद्दा आहे उपयोगी व निरुपयोगी बदलांचे स्पष्टीकरण डार्विनने दिलेले नाही आहे.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे सावकाश होणारे बदल व एकदम होणारे बदल याचा उल्लेख केलेला नाही. हे तीन लिमिटेशन्स जे आहेत इथे आपल्याला डार्विनच्या संशोधनामध्ये, सिद्धांतामध्ये आपल्याला इथे दिसतात. तरीही डार्विनचा जो काही स्टेप्स आहेत किंवा डार्विनचे जे काही सिद्धांत आहेत ते एक मैलाचा दगड म्हणून इथे ठरलेले आहेत. तर चार्ल्स रॉबर्ट डार्विन जे आहेत ते ब्रिटिश बायोलॉजिस्ट होते. पुढचा मुद्दा आहे लॅमार्कवाद. लॅमार्किझममध्ये जर बघितलं तर उत्क्रांती होत असताना सजीवांच्या शरीरातील जो काही बदल होतो त्या बदलामागे त्या जीवांनी केलेला प्रयत्न, आळस कारणीभूत असतो, असा सिद्धांत जीन बॅप्टिस्ट लॅमार्क यांनी मांडलेला आहे. त्याला त्यांनी इंद्रियांचा वापर व न वापराचा सिद्धांत असा मांडलेला आहे. Use and disuse of organs. एखादा अवयव वापरणे किंवा न वापरणे यामुळे जे काही बदल शरीरात होतात हाच एक पार्ट इथे त्यांनी समजून सांगितलेला आहे. त्यापुढे जाऊन त्यांनी म्हटलेलं आहे की पिढ्यानपिढ्या जिराफ आपली मान ताणत जे आहे झाडावरील पाने खात असल्यामुळे त्यांची जी मान आहे, हा जो जिराफ आहे तो त्याची मान वाढलेली आहे, असं एक त्यांनी सिद्धांत इथे मांडलेला आहे. यासोबतच इतर प्राण्यांचा पण त्यांनी दिलेला आहे एक्झाम्पल्स. शहामृग आहे, इमो आहे. पक्ष्यांचे पंख न वापरल्यामुळे कमकुवत होऊन हंस व बदकांचे पाय पाण्यात राहून पोहण्यायोग्य झाले. सापाने बिळात जाण्यायोग्य शरीररचना करताना आपले पाय गमावले. या सर्व उदाहरणे जे आहेत आता मिळवलेली वैशिष्ट्ये ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स याखाली आपण इथे नक्की याचा म्हणजे अभ्यास इथे करू शकतो किंवा परीक्षेमध्ये हे आपल्याला इथे विचारतात ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स कोणकोणते आहेत. यासोबतच मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत जो आहे theory of inheritance of acquired characters, म्हणजेच याला लॅमार्कवाद असं म्हणतात. तर जीन बॅप्टिस्ट लॅमार्क जे आहेत त्यांचं जर आपण बघितलं थोडंसं तर उत्क्रांतीमागे त्या त्या जीवांचे प्रयत्न कारणीभूत असतात असा विचार लॅमार्क यांनी मांडला. या फ्रेंच निसर्गशास्त्रज्ञाने असे सुचवले की प्रत्येक प्राणी अथवा वनस्पती आपल्या आयुष्यादरम्यान बदलत असते व तिच्या पुढच्या पिढीकडे हे बदल पोहोचवले जातात आणि पुढील प्रत्येक पिढीमध्ये हे असे बदल घडत असतात. नेक्स्ट जनरेशनमध्ये ते कॅरेक्टर्स ट्रान्सफर होतात. हा एक छोटा सिद्धांत इथे त्यांनी चांगल्या प्रकारे मांडलेला आहे. सजीवांच्या जीवनकाळात ते गुण त्यांनी संपादित केलेले असतात, ते संततीकडे संक्रमित करतात येतात, त्याला संपादित गुणांचा अनुवंश असे म्हणतात. पुढचा मुद्दा आहे जाती उद्भव, स्पेसिएशन. वनस्पती आणि प्राणी यांच्यातील विविध जातींचा उद्भव हा उत्क्रांतीचा परिणाम आहे. नैसर्गिक फलनाद्वारे फलनक्षम संतती निर्माण करू शकणाऱ्या सजीवांच्या गटास स्पेसीज असे म्हणतात. आहार विहार, फलनक्षमता, समागम काळ इत्यादी भिन्न असतात, त्यामुळेच जातींची वैशिष्ट्ये टिकून राहतात. पण एका जातीपासून दुसरी नवीन जात निर्माण होण्यास जेनेटिक चेंजेस कारणीभूत असतात, जेनेटिकल जनुकीय बदल कारणीभूत असतात. तसेच भौगोलिक व पुनरुत्पादनीय बदलही कारणीभूत असतात. यामध्ये ह्युमन इव्होल्युशन जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे इथे आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात, कारण इथे बरीचशी फॅक्ट अँड फिगर्स आपल्याला इथे पाहायला भेटतात. MCQजमध्ये विचारू शकतात, सुमारे किती कोटी वर्षापूर्वी डायनासोर नाहीसे झाले? तर 7 कोटी वर्षापूर्वी डायनासोर नाहीसे झाले. शेवटचे जे डायनासोर होते त्यामध्ये माकडासारखे आणि त्यांच्याहून प्राचीन अशा थोड्याफार आजच्या आधुनिक लेम्यूरप्रमाणे दिसणाऱ्या प्राण्यांपासून विकसित झाले असावेत. 4 कोटी वर्षापूर्वी आफ्रिकेतील या माकडांसारख्या प्राण्यांच्या शेपट्या नाहीशा झाल्या. त्यांच्या मेंदूचा आकार मोठा होऊन त्यांचा विकास झाला. हातात पंजांची सुधारणा झाली आणि एपसारखे ते निर्माण झाले. कालांतराने एपचे जे काही आहेत, एपसारखे एप आणि कपी प्राणी दक्षिण आणि आग्नेय आशियात पोहोचले आणि अखेर गिबन आणि ओरँगोटॅनमध्ये त्यांचे रूपांतर झाले. हे एक्झाम्पल्स आहेत एप्सचे वगैरे, तर ते तुम्ही नेटवरती सर्च करू शकता. ते एक्झॅक्टली कसा ॲपिरन्स आहे, ते दिसायला कसे आहेत यामध्ये कळतं. आणि त्यासोबतच उरलेले एप जे आहेत ते आफ्रिकेतच राहिले. तर सुमारे 2 कोटी 50 लाख वर्षापूर्वी त्यातून पुढे चिंपांझी जे आहेत ते निर्माण झाले आणि त्यासोबतच गोरिला जे आहेत उदयास आले. सुमारे 2 कोटी वर्षापूर्वीच्या एपच्या काहींच्या जे प्रगती आहे त्या दिशेने झाल्याचे आपल्याला इथे दिसते. आणि या पुढच्या फिगरमध्ये मानवाचा जो काही प्रवास आहे, लेमूर जे आपण म्हटलेलं आहे, झाडावरती राहणारा जो आहे लेमूरसारखे प्राचीन प्राणी जे आहेत ते, त्यानंतर इजिप्तोफिकस जो आहे तो आणि त्यासोबत ड्रायोपिथिकस हा आणि त्यासोबत रामापिथिकस हे वाढीच्या अवस्थेमध्ये जर बघितलं तर ताठपणे तिथे चालायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. हात फ्री झाले, त्यामुळे हातांचा उपयोग जो आहे तो पुढे शस्त्र, वस्तू वगैरे बनवण्यासाठी, तर या सगळ्यांसाठी त्यांचा उपयोग तिथे झालेला आहे ना, तसं आपल्याला इथे पाहायला पण भेटतं. तर क्रो मॅग्नम जो आहे, क्रोमॅनन, निअँडरथल वगैरे, हे शेवटच्या टप्प्यावरती जे आहेत आपल्याला इथे रिसेंटली जे आहेत आपल्याला इथे त्यांच्यामध्ये चेंजेस झालेले इथे फिगरमध्ये दिसतं. ताठ उभे राहणारे पहिले मानव सदृश जे आहे ते 2 कोटी वर्षापूर्वी निर्माण झालेले आहेत, अस्तित्वात आलेले आहेत.
मानव सदृश्य प्राण्यांची आपल्याकडे सर्वात पहिली नोंद आहे ती आफ्रिकेतील आहे आणि उत्तर भारतातील रामापिथिकस या एपची. हे MCQमध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतो. यापुढे एप आकाराने मोठा झाला, अधिक हुशार झाला व सुमारे 40 लाख वर्षापूर्वी दक्षिण आफ्रिकेतील एपचा विकास झाला. सुमारे 20 लाख वर्षापूर्वी मानवसदृश प्राण्यांची रचना जी आहे, मानव होमो या प्रजातीमध्ये सदस्य होणे असण्याइतपत आपल्याजवळची असल्याचे दिसू लागते. 15 लाख वर्षापूर्वी ताठ चालणाऱ्या मानवाचा विकास झाला. त्याचा आशिया खंडात चीन आणि इंडोनेशियापर्यंत वावर झाला. हा मानवी मेंदूमध्ये झालेला विकास आपल्याला इथे दिसतो. जवळजवळ 1 लाख वर्षापर्यंत ताठ चालणाऱ्या माणसाचा मेंदू मोठा होण्याच्या दिशेने त्याची प्रगती होतच राहिली. त्याला अग्नीच्या वापराचा शोध लागला. 50,000 वर्षापूर्वीच्या मानवाचा मेंदू पुरेसा विकसित झालेला होता आणि बुद्धिमान मानव होमोसॅपियन या वर्गाचा सदस्य मानण्यायोग्य झाला. निअँडरथल मानव जो आहे, बुद्धिमान मानव या वर्गातले पहिले उदाहरण देता येईल. त्यासोबतच 50,000 वर्षापूर्वी क्रोमॅग्नन मानव अस्तित्वात आला. त्यानंतर मात्र ही प्रगती पूर्वीपेक्षा झपाट्याने होत राहिली. इथे MCQमध्ये विचारू शकतात की किती वर्षापूर्वी मानव हा शेती करू लागला, बुद्धिमान मानव जो आहे तो, तर 10,000 वर्षापूर्वी इथे आपल्याला उत्तर त्याचं लिहिता येऊ शकतं. ते लिहिण्याचा शोध कधी लागलेला आहे, रायटिंग जो आहे तो इथे 5,000 वर्षापूर्वी लिहिण्याचा शोध लागलेला आहे. सुमारे 400 वर्षापूर्वी आजच्या आधुनिक शस्त्रांचा उदय झालेला आहे. त्यानंतर 200 वर्षापूर्वी औद्योगिकरणाची सुरुवात झालेली आहे. इंडस्ट्रियलायझेशन जे सुरुवात झाले तर अगदी 200 वर्षापूर्वी सुरुवात झालेलं आहे. ठीक आहे. आणि निअँडरथल मानव जो आहे, बुद्धिमान मानव जो आहे, या वर्गातले पहिले उदाहरण आपल्याला जे आहे ते देण्यात येतं. तर निअँडरथल मानवची इथे इमेज आपल्याला दिलेली आहे, तर ते नक्की विद्यार्थ्यांनी पाहून घ्यावं. तर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, सेकंड चॅप्टरसोबत. तोपर्यंत धन्यवाद.